भारत हा वैविध्यपूर्ण देश आहे. आपल्याला इथे सगळ्या गोष्टीत या व्हरायटीज पाहायला मिळतात. भारत हे खाण्याच्या बाबतीतही बिलकुल मागे नाही आणि कोणत्याही गोष्टीत इथे आपल्याला विविध प्रकार दिसतो. खाण्यामध्ये देखील विविध प्रकार आहेत. भारतामध्ये बिर्याणी ही सर्वात जास्त लोकप्रिय आहे. आपल्याला बिर्याणीमध्ये पण व्हेज असो किंवा नॉनव्हेज या दोन्ही प्रकारामध्ये व्हरायटी दिसते. भारतात बिर्याणीचे चाहते हे बरेच आहेत. तर अशा चाहत्यांसाठी चक्क तमिळनाडूत एक अनोखी स्पर्धा सुरू केली आहे. यापूर्वी अशीच एक स्पर्धा आपण पुण्यामध्ये पाहिली होती. आता अशी स्पर्धा कोइंबतूरमध्ये बोच एक्सप्रेस ट्रेन हॉटेलमध्ये होत आहे, ज्यामध्ये बिर्याणी खाण्यासाठी लाखोचे बक्षीस दिले जाते. कोणत्याही ग्राहकाकडे तीस मिनिटात सहा प्लेट बिर्याणी खाण्याची जर क्षमता असेल तर त्याला एक लाख रुपये बक्षीस दिले जाईल आणि जर चार प्लेट खाऊ शकेल तर पंचवीस हजार रुपये बक्षीस. ह्या बातमीनंतर चाहत्यांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळाली आणि त्याचमुळे कोइंबतूर पोलीस स्टेशनमध्ये याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बातमी अशी समोर आली की विना परवाना बिर्याणी स्पर्धा आयोजित केल्यामुळे ह्या परिसरामध्ये वाहतूक कोंडी आणि सार्वजनिक जनजीवन विस्कळीत झाल्याचा आरोप आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.